कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. रायगड जिल्ह्यात घडली नात्याला काळीमा फासणारी अत्यंत संतापजनक घटना. पंचावन्न वर्षीय सावत्र वडिलांनी केला आठ वर्षांच्या मुलीवरती अत्याचार. हळवल शिरवल मार्गावरती गवारेड्यांचा धुमाकूळ. गव्यांच्या अचानक रस्त्यावर येण्याने वाहन चालकांची उडते चांगलीच तारांबळ. सावडाव धबधब्यावरती पर्यटकांची विकेंड गर्दी. जिल्ह्याबाहेरूनही पर्यटकांचा उत्स्फूर्त सहभाग. आणि मुंबई गोवा महामार्गाच्या प्रवाशांना लवकरच मोठा दिलासा. डिसेंबरपर्यंत प्रवाशांसाठी महामार्ग होणार खुले. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यात नात्याला काळीमा फासणारी एक अत्यंत संतापजनक घटना घडलेली आहे. कर्जत तालुक्यातील शेलू गावात एका आठ वर्षांच्या चिमुकलीवरती तिच्याच पंचावन्न वर्षीय सावत्र वडिलांनी अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. हे कृत्य रात्री झोपेत होत असल्याचे तपासात स्पष्ट झालेले आहे. धक्कादायक म्हणजे मुलीच्या आईने स्वतःच्या डोळ्यांनी हे प्रकार पाहिल्यानंतर तिने तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेत आपल्या नवऱ्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. जितेंद्र चोपडे असे आरोपीचे नाव असून तो शेलू येथे राहत होता. नेरळ पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही घटना संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवणारी ठरली असून नागरिकांनी अशा विकृत मानसिकतेच्या व्यक्तींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. कणकवली तालुक्यातील हळवल, शिरवल आणि कळसुली या गावांना जोडणाऱ्या मुख्य मार्गावरती गव्यांचा कळप सध्या सतत दिसून येतोय. विशेषतः वामनवाफा वळणावरती दिवसा रात्री अचानक रस्त्यावरती गवे येत असल्याने वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडते. गेल्या वर्षभरात लहान मोठ्या अपघातांचं प्रमाण वाढलं असून भविष्यात एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या पार्श्वभूमीवरती सामाजिक कार्यकर्ते रझाय फर्नांडिस यांनी वन विभागाकडे गव्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केलेली आहे. रस्त्यावरती नवखे चालक वळणावरती अचानक आलेल्या गव्यांमुळे गोंधळून जातात. त्यामुळे या ठिकाणी वन्य प्राणी वावर क्षेत्र असा दिशादर्शक फलक लावावा, जेणेकरून वाहन चालक सावध राहतील अशी मागणी हळवल, शिरवल, कळसुली ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. या मार्गावरती दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. त्यामुळे वेळेवरती उपाययोजना न झाल्यास नागरिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. प्रशासन आणि वन विभागाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष द्यावं अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.
sindhudurg जिल्ह्यातील निसर्गरम्य सावडाव धबधबा आज पुन्हा एकदा पर्यटकांनी खुलून गेलेला आहे. वीस ते पंचवीस फूट उंचीवरून कोसळणारा हा धबधबा स्थानिकांसह जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या पर्यटकांचंही प्रमुख आकर्षण ठरलेलं आहे. विशेष म्हणजे सावडाव धबधबा हा सिंधुदुर्गमधील सर्वात सुरक्षित धबधब्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. त्यामुळे कुटुंबासोबत येणाऱ्यांसाठी हा एक उत्तम पर्याय ठरतो. आज वीकेंड असल्याने पर्यटकांची मोठी गर्दी येथे पाहायला मिळाली. मुंबई गोवा महामार्गाच्या प्रवाशांना लवकरच दिलासा मिळणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
गणेशोत्सवाच्या आधी आपण आता अधिवेशनाच्या काळात बरेचसे प्रश्न पण आले होते, याच्यावर बरेचसे लक्षवेधी पण झाल्या आणि आमचा प्रयत्न हाच आहे की एकतर बरीचशी कामं आता पूर्णत्वाला गेलीत. काही ठिकाणी माणगाव, इंदापूर, थोडं संगमेश्वर वगैरे या ठिकाणी कामं ती मागं पडली, ती जरा व्हायला वेळ लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या ठिकाणी लोकांना मुंबईची आपली कोकणवासी जे आहेत त्यांना गणेशोत्सवाला जायला रस्ते जे आहेत, सर्व्हिस रोड वगैरे हे नीटनेटके राहिले पाहिजेत. याची पाहणी परत एकदा मागं मी पूर्ण पाहणी केलीच होती, पण गणेशोत्सवाच्या आधी नक्की मी करणार आहे. आणि नॅशनल हायवे डिव्हिजन असेल, नॅशनल हाय नॅशनल हायवेचं पी डब्ल्यू डी डिव्हिजन असेल, तर सर्व अधिकाऱ्यांच्या संपर्कात नेहमी मी आहे आपल्या मुंबई गोवा हायवेसाठी. माननीय गडकरी साहेबांचं एक हे आहे की आता म्हणजे त्यांच्या काय म्हणायचं खा खात्याच्या माध्यमातून सगळ्यात लांबलेला प्रकल्प मला वाटतंय देशातला कुठला असलं तर तेच सांगतात की या हायवेचं काम होतं. आणि आता हे अगदी अंतिम टप्प्यात आम्ही आणलंय. देवेंद्रजी फडणवीसांचं पण लक्ष आहे की हे पूर्ण करायचं. आणि मी सांगू इच्छितो की डिसेंबरपर्यंत, म्हणजे या डिसेंबरपर्यंत इंदापूर, माणगाव आणि संगमेश्वर हे तीन हे सोडले तर बाकी संपूर्ण अगदी चिपळूणचा ब्रिजसुद्धा जो मध्यंतरी तिथं अपघात झाला तो पडला, हा ब्रिजसुद्धा चिपळूणचा जो आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल, वाहतुकीला खुला होईल. दुसरं, आपण परशुराम घाटात सुद्धा नवीन त्या घाटातनं एक वायाडक्ट ज्याला आपण म्हणू की त्या घाटामध्ये थोडं सारखं दरडी वगैरे पडतात, अपघात होतात, तर नवीन वायाडक्टचा आपण प्रस्ताव गडकरी साहेबांकडे आता दिलाय. त्याचं पण टेक्निकल जे आहे ते सगळं म्हणजे हे आहे ते सुरू झालेलं आहे एस्टिमेशन वगैरे, आणि ते सुद्धा आमचं गडकरी साहेबांकडनं मंजुरी आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
खांदाड माणगाव येथे शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजता एक दुर्मिळ वन्यजीव खवले मांजर आढळून आले. गावातील तरुण राजू पवार आणि शशिकांत पवार यांना वस्तीजवळ हा विचित्र प्राणी दिसल्यावरती त्यांनी तात्काळ वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांच्याशी संपर्क साधला.
कुवेसकर यांनी त्वरित घटनास्थळी दाखल होत ग्रामस्थांना खवले मांजराची ओळख आणि त्याचे पर्यावरणीय महत्त्व समजावले. तसेच वनविभागाला माहिती देण्यात आली. वनविभागाचे अधिकारी पोचेपर्यंत ग्रामस्थांनी मांजराची सुरक्षितता राखली. शिवाय खवले मांजराचे स्थायिक अधिवास त्या परिसरात नसल्याने ते पूर परिस्थितीत जंगलातून वाहत आल्याची शक्यता अभ्यासकांनी वर्तवले. या काळात भटक्या कुत्र्यांपासून रक्षण करत गावकरी सजगपणे उभे होते. माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, पोलीस पाटील नथुराम पवार यांच्यासह ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. अखेरीस वनपाल व वनरक्षकांच्या मदतीने खवले मांजरास त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आले. वनविभागाने गावकऱ्यांच्या संवेदनशीलतेचे आणि सजगतेचे कौतुक करत खवले मांजरास कोणतीही इजा न करता रक्षण केल्याबद्दल अभिनंदन केले. खवले मांजर हा प्राणी अतिशय दुर्मिळ आणि तस्करीच्या दृष्टिकोनातून धोक्यात असल्याने अशा प्रकारच्या घटनांमध्ये नागरिकांनी त्वरित वनविभागाशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले.
की खवल्या मांजर इथे आहे, त्यामुळं सर्वजण ग्रामस्थ जमले आणि फॉरेस्टला फोन करून बोलवलं आणि तो खवल्या मांजर त्यांच्या ताब्यात दिला. सर्वप्रथम म्हणजे खांदाड हे गाव कायद्याचं पालन करणारं गाव आहे, कारण की तिसऱ्यांदा अशी घटना घडलेली आहे. एकदा मगर सापडली होती, मगर फॉरेस्टकडे दिली, हरण सापडलं, हरणसुद्धा फॉरेस्टच्या ताब्यात दिलं आणि आता खवल्या मांजर सापडला, हा खवल्या मांजरसुद्धा फॉरेस्टच्या ताब्यात दिलेला आहे.
मी मंदिराकडे सं संध्याकाळी फेरफटका मारण्याकडे आलेलो. त्या दरम्यान मंदिराच्या परिसरात एक वन्यजीव दिसला. तो परिचयाचा नसल्यामुळे आम्ही सगळ्या ग्रामस्थांना बोलवला. त्याच्यानंतर त्याची ओळख पटली की तो खवल्या मांजर आहे. त्याच्यानंतर शहानिशा झाल्या आणि तो फॉरेस्ट खात्याकडे स्वाधीन केला आम्ही.
इंडियन पँगोलिन म्हणजेच खवले मांजर याचे शास्त्रीय नाव मॅनिस क्रेसिकॉडेटा असे असून भारताच्या वन्यजीव संरक्षण कायद्यात ह्या खवले मांजरांना सर्वोच्च दर्जाचे संरक्षण प्राप्त असून त्यांचे अस्तित्व धोक्यात आहे. जगभरात खवले मांजराच्या एकूण नऊ प्रजाती आढळून येतात. खवले मांजर हा जगातील सर्वात जास्त तस्करी होणारा प्राणी आहे. माणगावसारख्या शहरातील खांदाड या परिसरात त्याचे आढळून येणे हे तालुक्यात इतरत्र असलेल्या नैसर्गिक अधिवासांबद्दल अतिशय चांगले संकेत आहेत. खांदाड गावात व गावच्या आजूबाजूच्या परिसरात खवले मांजर कायमस्वरूपी राहण्यायोग्य तसा कोणताही नैसर्गिक अधिवास उपलब्ध नाही. त्यामुळे हे खवले मांजर सध्याच्या पूर परिस्थितीमध्ये काळ नदीच्या प्रवाहात पश्चिमेकडील घनदाट जंगलाच्या पट्ट्यांमधून कुठून तरी वाहून येथे आल्याची शक्यता आहे.
माणगाव शहरात अगदी बाजारपेठेत गतवर्षी मूषक हरिण देखील आढळून आलेले होते. आता हे खवले मांजर माणगाव शहरातून मूषक हरिण आणि खवले मांजरासारख्या प्रजातींचे बचाव कार्य करण्याचे भाग्य मला लाभलेले आहे. परंतु खांदाड गावच्या तरुणांनी ह्यावेळी वन्यजीवांबद्दल दाखवलेली संवेदनशीलता व केलेले कार्य अतिशय कौतुकास्पद आहे.
खोपोली येथे कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त आयोजित जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडली. ही स्पर्धा राजाराम कुंभार संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यासाच्या वतीने महाराजा हॉल खोपोली येथे आयोजित करण्यात आली होती. रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांतील दोनशेहून अधिक कुस्तीपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. चौदा व सतरा वर्षांखालील मुले मुली तसेच वरिष्ठ गट पुरुष व महिला अशा एकूण सहा गटांमध्ये कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्यांना रोख रक्कम, मेडल व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. आरोग्य, शिस्त आणि संस्कार या त्रिसूत्रीवरती आधारलेले कुस्ती संकुल गेल्या काही वर्षांपासून उल्लेखनीय कामगिरी करत आहे. या संकुलातील कुस्तीपटूंनी आतापर्यंत पन्नासहून अधिक पदके, महाराष्ट्र केसरी किताब तसेच फॉरेन टूरचा अनुभव मिळवला आहे. उद्घाटन प्रसंगी जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष परेश ठाकूर, डॉक्टर सुनील पाटील, पोलीस निरीक्षक सचिन हिरे, विक्रम साबळे, संदीप वांजळे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत क्षितिजा मरागजे आणि सोहेल शेख यांच्या कुस्त्या विशेष आकर्षण ठरल्या. मान्यवरांनी संकुलाच्या कार्याचे कौतुक करत भविष्यातील सहकार्याचे आश्वासन दिले. पनवेलमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नव्या इमारतीच्या बांधकामाला सुरुवात झाली असून भूमिपूजन समारंभ सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते पार पडले आहे. या कार्यक्रमाला स्थानिक लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन इमारतीमुळे विभागाच्या कामकाजात गती येणार असून पनवेल व आजूबाजूच्या भागातील नागरिकांसाठी कार्यालयीन कामे अधिक सुलभ होणार आहेत. रस्ते, पूल आणि पायाभूत सुविधा विकसित करताना कार्यालयीन यंत्रणा मजबूत असणे तितकेच गरजेचे आहे. पनवेल हे वाढते शहर असून येथे असे स्वतंत्र भवन असणे काळाची गरज होती. या भूमिपूजनाद्वारे पनवेलमध्ये शासकीय सेवा अधिक सुलभ आणि प्रभावी होण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेले आहे.
आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चिपळे पूल आणि कोंडीची वाडी पुलाचं उद्घाटन आणि आपलं विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आज इथं झालंय. माननीय खरं म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री असताना ही कामं मंजूर झाली होती आणि आमदार प्रशांत शेठ ठाकूर, विक्रांत पाटीलजी, आमदार महेशजी बालदी या सगळ्यांच्या प्रयत्नातनं आज खरं म्हणजे ही कामं झालीत. पुढं सुद्धा आता आपण नवीन कामं प्रस्तावित केलीत, ती सुद्धा आपण दुसरी जी आहेत प्रबळगडाचं आज एक काम प्रशांत शेठच्या माध्यमातून सुरू आहे चार साडेचार कोटीचं.
बाकीची पण कामं आहेत जी आपल्याला करायची आहेत, कारण शेवटी पनवेल रायगड जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे. रायगड तर छत्रपतींची राजधानी आहे, मराठ्यांची राजधानी राहिलेलं आहे. त्यामुळं याच्याबद्दल सगळ्यांचंच भावना या वेगळ्या आहेत. आणि त्याचबरोबर इथं आता जे नैना प्रोजेक्ट होतोय, म्हणजे जे एअरपोर्टचे होतोय, त्यामुळं इथं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे दळणवळण, इथले नागरी सुविधा, इथलं सगळं बाकीचं सगळं म्हणजे सगळंच वाढणार आहे. त्यामुळे त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असणारे रस्ते, पूल वगैरे हे पण नीटनेटके असले पाहिजेत. उद्या वाहतुकीच्या अडचणी होऊ नयेत हे प्रयत्न आमचे नक्की राहतील. त्या पद्धतीनं आम्ही देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीने नियोजन करू.
गणेश मूर्तींचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पेण तालुक्यातील हमरापूर येथे गणेश नगरीत आज एक खास सोहळा पार पडलेला आहे. राज्याचे सांस्कृतिक मंत्री व रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री आशिष शेलार यांचा जिल्ह्यातील सर्व गणेश मूर्तिकारांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. याचे प्रमुख कारण म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने केंद्र सरकारने पीओपी मूर्तींवरती घातलेली बंदी, जी गणेश मूर्तिकारांसाठी मोठं संकट ठरत होती. मात्र मंत्री आशिष शेलार यांनी मूर्तिकारांची बाजू ठामपणे मांडून बंदी शिथिल करण्यात यश मिळवले. याच कृतज्ञतेपोटी गणेश मूर्तिकार संघटनांच्या वतीने त्यांचा सन्मानार्थ हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने मूर्तिकार, ग्रामस्थ व स्थानिक मान्यवर उपस्थित होते. करंजाडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आगरे यांचा एकोणीस जुलै रोजी वाढदिवस उत्साहात व सामाजिक बांधिलकीने साजरा करण्यात आला. एमजीएम रुग्णालय कामोठे यांच्या सहकार्याने रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात तब्बल दीडशे लोकांनी सहभाग घेतला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला, तसेच शैक्षणिक साहित्याचे वाटप करून विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची प्रेरणा जागवण्यात आली. या उपक्रमांना स्थानिक मान्यवर, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते आणि तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रामेश्वर आगरे हे नेहमीच वेगळ्या विचारांचे, ध्येयवादी आणि कार्यक्षम व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली. हा वाढदिवस फक्त औपचारिक कार्यक्रम न राहता सामाजिक योगदान देणारा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला.
करंजाडे गावचे कार्यसम्राट माजी सरपंच माननीय श्री रामेश्वर आंग्रे यांचा आज पन्नासावा वाढदिवस म्हणजे गोल्डन जुबली याही आज साजरी करण्यात येत आहे. आणि आम्हाला खूप आनंद होत आहे की एक स्वच्छ प्रतिमेचा माणूस आणि आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातला जाणून घेणारा माणूस हे आम्हाला ते लाभलेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करंजाड्याचा विकास कसा होईल यासाठी आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करू. आणि जे जे ह्या गावात साठी करता येईल ते करतायत, त्यांच्या परीने त्यांना आम्ही सहकार्य करू. आणि असेच आज गोल्डन जुबली आहे तर डबल गोल्डन जुबली नक्कीच त्यांचं होईल आणि त्या गोल्-, डबल गोल्डन जुबलीचे आम्ही, आम्ही साक्षीदार असू.
मी सकाळपासून दोन ठिकाणी छोटी छोटी भाषणं केली आहेत आणि त्या भाषणामध्ये हेच सांगितलं आहे की आज रामेश्वर आंग्रे जरी सरपंच नसले, माजी असले तरी आज जनता, कंदाडीची जनता त्यांना आजी सरपंच समजते, म्हणजे ते आज सरपंचच आहे. आणि या भावनेतून आज लोक इथे येतात. तुम्ही आता बघत असाल सकाळपासून इथं किती पब्लिक जमलेली आहे. आता जो लाभ घेत आहेत, वैद्यकीय लाभ घेत आहेत, तर ते सरपंच लोकांना असं वाटतं की हेच सरपंच झाले. याच्या पुढे भविष्यात मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो का पुढे जर महापालिका झाली तर त्यांनी नगरसेवक होऊन या कंदाडाचा प- भार सांभाळावा, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
M I B girls high school and junior college Khed येथे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता पालक शिक्षक सभेचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सभेची सुरुवात तमन्ना फिरोज शेख हिच्या कुराण पठणाने झाली. कार्यक्रमात पालकांचे स्वागत, प्रस्तावना आणि कार्यकारिणी निवडीनंतर शिक्षकांनी विविध विषयांवरती माहिती दिली. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती शहरी गुणवत्ता यादीत अठ्ठ्याऐंशीवा क्रमांक मिळवणाऱ्या आलिया तुफेल महाडिक हिचा आणि तिच्या पालकांचा शाळेतर्फे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापिका कडवईकर मॅडम यांनी पालकांच्या प्रश्नांना सकारात्मक प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचा समारोप आयशा खतीब यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. सभेला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.